सर्व जमलेल्या मायबाप रसिकांचा मी पुन्हा एकदा व्यक्तिशः सुद्धा आणि आयोजकांच्या वतीने सुद्धा तुमचा नक्कीच मनपूर्वक आभार सुद्धा व्यक्त करतोय, कारण खरेच हिरो तुम्ही आहात. या स्पर्धेची शोभा मात्र तुमच्या या उपस्थितीमुळे नक्कीच आणखीन वाढलेली आहे. उपउपांत्य फेरीची लढत ग्राउंड क्रमांक 1 वरती आपल्याला पाहायला मिळते. संघर्ष गारमाल आणि विपक्ष बेलवाडी अ. रोहा तालुका आणि खालापूर तालुका अशा दोन तालुक्यामध्ये एक नक्कीच डोळ्यांचे पाळणे फेडणारी अशी लढत आपल्याला पाहायला मिळते. तर दुसऱ्या बाजूला कर्जत आणि रोहा तालुका अशी दुसरी उपउपांत्य फेरीची लढत मित्रांनो ग्राउंड क्रमांक 2 वरती खेळवली जात आहे. नक्कीच आता काहीच काल उरलेला आहे, उर्वरित सर्व सामने अगदी अतितटीचे होतील यात कोणतंही दोमत नाही आहे, कारण प्रत्येक कर्णधाराचा खेळाडूचा एक स्वप्न असेल की ही स्पर्धेमध्ये, या मानाच्या स्पर्धेमध्ये मात्र नक्कीच आपल्याला विजय मिळवायचा आहे. आणि त्याच्यासाठीच आपण पाहतोय मित्रांनो, एकमेकांवरती भारी पडण्यासाठी तिथे जय्यत तयारी सुद्धा सुरू आहे. कारण मागील काही सामन्यापासून आपण पाहतोय अगदी गुणांची आकडेवारी जी आहे ती समसमान आपल्याला स्कोर कार्डवरती दिसते. आता सुद्धा आपण पाहू शकता की ग्राउंड क्रमांक 1 वरती 1 आणि 3 अशी लढत सुरू आहे. एका बाजूला रोहा तालुका तर एका बाजूला मित्रांनो खालापूर तालुक्याचा संघ संघर्ष गारमाल हा आपल्याला दिसतोय.
हा करते काय हा?
बेलवाडी अ रोहा तालुक्यातील संघ आहे, तर नक्कीच एक चांगली झुंज मात्र रोहा तालुका सुद्धा आपल्याला देताना दिसतोय. दोन्ही ठिकाणी आपल्याला रोहा तालुक्याचा संघ दिसतील, तर मात्र त्यांच्या विरोधामध्ये एक कर्जत तालुक्यातील संघ असेल तर एक खालापूर तालुक्यातील संघ संघर्ष गारमाल हा आपल्याला खेळताना दिसतोय.
अगदी आपल्या उजव्या हातावरती संघर्ष गारमाल खालापूर तालुक्यातील आपल्याला संघ दिसतोय, तर बेलवाडी संघ आपल्या डाव्या हातावरती खेळताना आपल्याला दिसतोय. राऊंड क्रमांक 1 वरती काहीशी पिछाडी नक्कीच थर्ड रेड असेल, कारण त्या ठिकाणी नक्कीच आपल्याला सिग्नल मिळतंय आणि थर्ड रेड मात्र सक्सेस करून दाखवले खालापूर संघर्ष गारमाल च्या रेडर्सने. एक गुणांची नक्कीच कमाई केली. एकने गुणलेखकामध्ये गुणांच्या आकडेवारीमध्ये आकडेमोड पाहायला मिळते. 2-4 अशी बढत आता नक्कीच संघर्ष गारमाल या संघाकडे आपल्याला पाहायला दिसते. रोहा बेलवाडीचा चराईपट्टू आणि त्याची मात्र इथे पकड केली जाते. आणखीन एक गुणांची नोंद संघर्ष गारमाल यांच्या अंक तालिकेमध्ये आपल्याला दिसते. 5 आणि 2. दोन्ही संघ बलाढ्य आहेत, नामवंत आहे आणि नक्कीच दोन्ही संघामध्ये जिद्दीने खेळणारे, चिकाटीने खेळणारे असे नक्कीच कबड्डीपटू आपल्याला दिसत आहेत. ही पिछाडी भरून करावी लागेल. आपल्या घरच्या मैदानावरती बेलवाडी हा संघ खेळतोय. रोहा तालुक्यातील हा संघ आहे मित्रांनो आणि नक्कीच एक चांगलं मैदान, सुसज्ज मैदान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. अगदी आजचे दिवस आणि रात्र आपण या मैदानावरती नक्कीच चांगले चांगले सामने सुद्धा पाहिलेले होते. आता महिला कबड्डीपटूंना सुद्धा आपण पाहिलाय आणि नक्कीच त्यांचं करावं तितकं कौतुक कमी. अहिल्यादेवी रोडे संघ आणि अंतिम विजेते संघ जे होते महिला कबड्डीपटूमध्ये कागदा गोविंदा आणि अहिल्यादेवी रोडे संघ. अंतिम लढत सुद्धा अतितटीची झाली होती, बरोबरीवरती सुटली होती. त्याच्यानंतर मग नक्कीच 5 सर्व्हिस, आता जशी क्रिकेटमध्ये सुपर ओव्हर देण्यात येते तसेच 5 सर्व्हिस देण्याची संधी मात्र दोन्ही संघांना दिली होती पंचांनी आणि तिथे मात्र तो सुद्धा टायवरती बरोबरीवरती सुटला होता सामना. आणि त्याच्यानंतर गोल्डन रेड मध्ये अहिल्यादेवी रोडे संघाने मात्र बाजी मारले आणि पहिल्या क्रमांकाचा मानकरी झालाय या मानाच्या स्पर्धेमध्ये. तर पुरुष गटामध्ये कोणता संघ विजेता होईल, कोणता संघ या चमचमणाऱ्या 1 नंबरच्या ट्रॉफीवरती आपलं नाव कोरेल? चला, सेमीफायनलचा पहिला सामना मसाडी वर्सेस टिटवीचा राजा अ. दोन्ही संघांनी 1 नंबर ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे, लक्षात असू द्या. मध्यंतराला आपण पाहतोय संघर्ष गारमाला संघ 4 गुणांची आघाडी नक्कीच आहे त्यांच्या बाजूने, परंतु रोहा संघ सुद्धा तितकाच तयारीचा आहे, कारण त्याने सुद्धा कुठेतरी जे दोघांच्या गुणांमध्ये जो फरक आहे तो मात्र या ठिकाणी थोडासा कमी केलाय. मगाशी आपण 5-2-7 अशी आघाडी पाहिली होती, इथे मात्र आता 3-7 अशी गुणांच्या आकडेवारी आपल्याला पाहायला मिळते. स्कोअरबोर्डवरती नक्कीच आपल्याला दिसून येते मित्रांनो, 7 विरुद्ध 3. संघर्ष गारमाल या संघाच्या बाजूने नक्कीच यावेळेस आपल्याला छोटीशी आघाडी दिसून येते, परंतु मात्र ती पिछाडून भर काढण्याची प्रतिभा आणि कौशल्य नक्कीच रोहा संघामध्ये सुद्धा आहे. पाहूया, जशी जशी वेळ संपत जाईल नक्कीच या सामन्याचा थरार अगदी शिगेला पोचेल. आणखीन एक 2 गुण या ठिकाणी पिछाडी जी होती ती भरून काढलेली आहे रोहा या संघाने. नक्कीच धाडस करावा लागेल, धाडस केल्याशिवाय आयुष्यात तुम्हाला यश मिळत नसते. तुमच्यामध्ये हिंमत असेल तरच तुम्हाला किंमत मिळते, लक्षात असू द्या. 8-5. पुन्हा एकदा आपण पाहतोय संघर्ष गारमाल या संघाने 1 गुणांची आघाडी पुन्हा एकदा घेतलेली आहे, कारण अंक तालिकेमध्ये आणखीन एक आकडेमोड पाहायला मिळते, 8 आणि 5.
8-5 लढत नक्की चुरशीची होईल, अतितटीची होईल, यातील मात्र शंका नाही आहे. जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका, येईल कोणी तारा वाया वाट कोणाची पाहू नका. हे सारं जग तुम्हाला जिंकायचं आहे, हार कधी मानू नका. यश तुमच्या जवळ आहे, जिंकल्याशिवाय थांबू नका, जिंकल्याशिवाय थांबू नका. 10 आणि 5 आता मात्र मोठी आघाडी पुन्हा एकदा पाहायला मिळते संघर्ष गारमाल या संघाच्या बाजूने. हा इथे नक्कीच पकड करण्यात आलेली आहे. 13 विरुद्ध 5, 13 आणि 5 हा फरक नक्कीच आता वाढत चाललाय. आणि संघर्ष गारमाल आता संघ मित्रांनो एक मोठी आघाडी घेत असताना, कारण आता दोन्ही अंकामध्ये आपल्याला 8चा फरक दिसून येतोय. काहीसा वेळ नक्की शिल्लक आहे. या वेळ शिल्लक वेळेमध्ये मात्र रोहा संघाला आता मात्र कुठेतरी मोठी झेप घ्यावी लागेल. रोहा संघासाठी मी एवढाच म्हणेन की जब टूटने लगे हौसले तो बस इतना याद रखना कि बिना मेहनत के हासिल तख्त व ताज नहीं होते. ढूंढ लेते हैं अंधेरे में अपनी मंजिल को, जुगनू कभी रोशनी के मोहताज नहीं होते. तर तुम्हाला नक्कीच प्रयत्न करावे लागतील. 13 आणि 5, 13 विरुद्ध 5. खालापूर तालुक्याचा संघ मित्रांनो संघर्ष गारमाल. हा इथे पुन्हा एकदा एक आकडेमोड अंक तालिकेमध्ये पाहायला मिळते. 13-6,
बाळाराम भोगाडे साहेब, आपण स्टेजकडे येण्याची कृपा करा जरा. बाळाराम भोगाडे साहेब.
13-6 असा फरक आपल्याला स्कोर बोर्डवरती नक्कीच पाहायला मिळतोय. पुन्हा एकची पिछाडी भरून काढलेली आहे बेलवाडी संघाने. वेगाने धावत आलाय रेडर, पाहूया काय ध्येय असेल. तुम्हाला ध्येय गाठायचं असेल तर तुमच्याकडे नक्कीच एक आत्मविश्वास असायला पाहिजे आणि तुमच्याकडे आत्मविश्वास असेल तर या जगामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य अशी नाही आहे. आत्मविश्वास असणं खूप गरजेचं असतो. सेल्फ कॉन्फिडन्स आपण ज्याला म्हणतो. आणखीन एक गुणांची कमाई केलेली आहे गारमाले या संघाने. 14-6.
दृढ निश्चय केलाय. गारमाल या संघाने टाइम आउट घेतलाय आणि नक्कीच त्यांनी दृढ निश्चय केलाय की आता आपल्याला मात्र ही आघाडी कायम राखायची आहे, कुठेही आम्हाला कमी पडता येऊ नये याची नक्कीच आपल्याला खबरदारी घ्यावी लागेल. शेवटची 5 मिनिटं पंचांनी पुकार लावलाय. उरलेल्या 5 मिनिटांमध्ये तुम्हाला आता जे काही करायचं आहे ते करून दाखवा, स्वतःला सिद्ध करून दाखवा. आणखीन एक गुणांची कमाई गारमाल या संघाने केलाय आणि ही मात्र आता पिछाडी कुठेतरी नक्कीच थोडीशी अवघड. कबड्डीमध्ये कोणतीही गोष्ट निश्चित नसते. kabaddi हा असा लहरी खेळ आहे, कधी तुम्हाला अंतराळात घेऊन जाईल आणि पुन्हा कधी अंतराळातून पृथ्वीवर आणून ठेवेल याचा नेम नसतो. कारण हल्ली कबड्डीला सुद्धा चांगले दिवस आलेले आहेत. 2014 मध्ये जेव्हा प्रो kabaddi सुरू झाली मित्रांनो, त्यावेळी पहिले विजयपदाचा मान मिळवला होता जयपूर पिंक पॅन्थर या संघाने आणि त्याच्यानंतर you Mumba, Gujarat, Lucknow, Kolkata बऱ्याचशा संघांनी स्पर्धेमध्ये भाग घ्यायला लागले आणि त्याच्यानंतर मात्र प्रो कबड्डीला सुद्धा चांगले दिवस आले आणि आज प्रत्येक खेळाडू अगदी कोट्यामध्ये विकला जातोय. सुरुवातीला नक्कीच हजाराच्या बोलीमध्ये त्यांना विकत घेतलं होतं संघ मालकाने, परंतु ती मात्र कुठेतरी त्या कबड्डीला चांगले दिवस आले, चांगला प्रतिसाद सुद्धा मिळायला लागलाय आणि हा खेळ मातीतला खेळ मित्रांनो आज जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये खेळला जातोय. आपला भारतीय संघ एकमात्र असा संघ आहे ज्याने विश्व विजेता असा संघ आहे. आशिया खंडामध्ये मित्रांनो kabaddi या खेळाला नक्कीच चांगला प्रतिसाद, मग बांगलादेश असेल, इराण असेल, नेपाळ असेल, श्रीलंका असेल, पाकिस्तान असेल, या ठिकाणी हा खेळ खेळला जातोय. 17-8, 17-8, 9ची पिछाडी, रोहा 9च्या पिछाडीवर आहे. तर संघर्ष गारमाल संघ मित्रांनो 9ची आघाडी घेऊन कुठेतरी नक्कीच बक्षीस पात्र सामन्यासाठी स्वतःला सज्ज करतोय.
चालू सामन्यामधील दोन्ही विजेते संघ उपांत्य फेरीमध्ये एकमेकांसमोर. हा इथे पाहूया लॉर्ड घेऊन गेलाय काय. सुपर रेड, एकूण 5 पॉइंट. जोरदार टाळी व्हायला पाहिजे त्या रेडरसाठी. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करा. त्याचा उत्साह, त्याचा मनोबल आपल्याला कशा प्रकारे वाढवता येईल. हा kabaddi चा खेळ एक वेगळा, आगळा वेगळा खेळ आहे. मगाशीच मी तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो, हा लहरी खेळ आहे. कधी तुम्हाला अंतराळात घेऊन जाईल आणि कधी पुन्हा अंतराळातून पृथ्वीवर आणून ठेवेल याचा नेम नसतो.